ये गाड़ी कितने बजे है? गाड़ी का टाइम लो, गाड़ी का.
मोठी बातमी. amalner पालिकेसमोरील दुकानांना आग लागून कटलरी साहित्य जळून खाक. शटर तोडून अग्निशमन दलाचे आग विझवण्यासाठी प्रयत्न.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
नगर परिषदेसमोरील 3 ते 4 दुकानांना अचानक आग लागली. तातडीने जवळच असलेला अग्निशमन बंब मागवण्यात आला. दुकाने बंद होती आणि आतून आग लागल्याने आग विझवण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. शॉर्ट सर्किटने आग लागली असावी असा अंदाज असून कटलरी, पाण्याचे जार, फरसाण असं साहित्य जळून खाक झालं आहे. आग विझवण्यासाठी दुकानांचे शटर तोडण्यात आले आहे. आजूबाजूच्या दुकानांना आग लागण्यापासून सध्या तरी वाचवण्यात आलं आहे. ही घटना आज सकाळी 6च्या सुमारास घडली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
वो भाइयों को भी पकड़ लेगा, टाइम पड़ेगा तो और भी।